नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी बावीस मेच्या भागामध्ये उमा येते म्हणते, दायजे काय हे एवढ्या वेळ झोपतात का? उठा बरं. आणि रात्री दम्याचा त्रास झाला होता का? पण दायजी काही बोलत नाही हे बघून उमा तिला हात लावते तर दायजीचा हात खाली पडतो. आता मात्र उमा जाम घाबरते आणि म्हणते दायजे, आणि पटकन हाताची नस चेक करते. आता मात्र उमाच्या पायाखालची जमीनच सरकते. आता मात्र उमा मोठ्याने किंचाळते, दायजे, आणि दायजीला हलवत म्हणते, दायजे उठा ना, तुम्हाला काय झालं दायजे? आणि आवाज देते, अहो लवकर या ना. दारामागं चारू लपून बसलेली असते. रघुनाथ आणि बाकी पळत येतात. रघुनाथ म्हणतो, काय झालं? उमा म्हणते, दायजे डोळे नाही उघडत. आता सगळेच ओरडायला लागतात, आये आये काय झालं? लाली म्हणते, आये उठ ना. कांता म्हणतो, दायजे. निशी आणि ओवी जाम घाबरतात. सगळे दायजेच्या अवतीभोवती बसलेले असतात, पण चारू मात्र दारामागेच लपलेली असते. रघुनाथ दायजीच्या हाताची नाडी चेक करतो, त्याचे डोळेच मोठे होतात. लाली म्हणते, दादा. तो आता दायजीचा हात हळूच खाली ठेवतो आणि शॉक होऊन बघत असतो. बंधू म्हणतो, दादा काय झालं? आता रघुनाथचा बसल्या बसल्या मागे तोल जातो आणि सगळे काय समजायचं ते समजून जातात. आता मात्र सगळ्यांकडून एकच किंकाळी येते, दायजे. मंजू रडत असते. तिच्या शेजारी मेघना उभी असते. मेघना म्हणते, मंजू शांत हो. रघुनाथ म्हणतो, आहे उठ ना, तू आहेस ना आमच्यासोबत. लाली मोठ्याने रडत म्हणते, दादा बंधू अरे सांग ना आईला उठवायला. आता चारू हळूच बाहेर येते आणि स्वतःचा घाम पुसते. रघुनाथ रडत म्हणतो, आये तू नाही ना आम्हाला सोडून जाणार? चारू निशीला पकडते. मेघना तिच्याकडे बघते. निशी चारूला म्हणते, दायजे. चारू मान हलवते. श्रीनूला तर काय करावं तेच कळत नाही. मंजू रडत असते. रडता रडता तिचं लक्ष खाली जातं आणि तिला चारूचं कानातलं दिसतं. आता मंजू रागात चारूकडं बघते तर चारू खूप घाबरलेली असते. मंजू मनात म्हणते, चारूचं कानातलं इथं कसं आलं? अरे देवा, इथे कोणी बघितलं तर काय अर्थ काढतील? ती रडायचं नाटक करते आणि खाली बसते आणि हळूच चारूचं कानातलं घेते. चारू डुकून डुकून दाजीला बघत असते. त्यानंतर निशी आणि ओवी रूममध्ये असतात. निशीला दायजीची खूप आठवण येत असते. ती ती ओवी, लहानपणी अशी एक रात्र गेली नाही की दायजीने मला गोष्ट सांगितली नाही. ती माझ्याशी खेळ खेळायची आणि जेव्हा मला समजायला लागलं ना, ती शिस्तीच्या बाबतीत कडक झाली. आता ती बऱ्याच आठवणी सांगते आणि म्हणते, ओवी मला दायजीची खूप आठवण येते. ओवी म्हणते, निशी अगं आजीचं प्रेम काय असतं ना हे मला माहीतच नव्हतं, इथे आल्यावर कळालं. दायजी मला ओरडायच्या, शिस्त लावायच्या, पण त्यामध्ये एक प्रेम असायचं आणि आता कुठे आमचा बॉन्ड छान होत होता. रघुनाथ फोटोसमोर बसलेला असतो. गावकरी म्हणत असतात, आवरा स्वतःला. दायजी हे घरची नाही तर सगळ्या गावचा आधार होता. तुमच्या वडिलांच्या पाश्चात हे घर कसं सांभाळलं ना ते बघितलं आम्ही.
किचनमध्ये उमा खूप रडत असते आणि म्हणते, दायजे असं कसं केलं? तिच्या अवतीभोवती सगळ्या बसलेले असतात. चारू पण तिथेच उभा असते आणि तिचा थरकाप चालू असतो. मेघना जायला लागते. चारूजवळ थांबते आणि म्हणते, कॉंग्रॅच्युलेशन्स चारू. आता चारूच्या पायाखालची जमीन सरकते. ती स्वतःला सावरत म्हणते, कशाबद्दल? मेघना म्हणते, एवढं घाबरू नको, कुणालाही तुझ्याबद्दल जराही संशय आला नाही. चारू म्हणते, म्हणजे? मेघना म्हणते, जास्त स्मार्ट बनू नकोस. तिच्या कानाजवळ म्हणते, मी सगळं बघितलं आहे. हे जर मी दादांना आणि त्या लालीला सांगितलं ना तर तुझे काय हाल होतील याचा विचार कर. हं? आता चारूची चांगलीच मस्ती उतरते. मेघना घरी जाते आणि फोनवर बोलत असते. नीरजचं निघणं कठीण वाटतं, पण तिचं लक्ष मात्र बाहेरच असतं. तेवढ्यात चारू पळत येत असते. चारू घरात येते आणि मेघना हळूच दार लावते आणि म्हणते, लवकर आलीस. आता मात्र चारू जाम घाबरते आणि मागे बघते. मेघना म्हणते, मला वाटलं सगळं झाल्यावर येते की काय, तुला राहवलं नाही ना? चारू म्हणते, तुम्ही माझ्याशी. मेघना म्हणते, मी काय बोलत होते हे तुला कळलं नाही ना? असं म्हणू नको आ. बरं चल बस. चारू म्हणते, नको राहू द्या. ती म्हणते, बस म्हणते ना, मला माहीत होतं तुला माझ्याशी काहीतरी बोलायचं असेल. चारू म्हणते, मागाशी तुम्ही काय बोलत होता? तुम्ही म्हणालात ना माझ्यावर कुणाचा संशय नाही आहे, ते कशाबद्दल बोलत होता? मेघना म्हणते, चारू ते तुला चांगलंच माहिती आहे म्हणून तू इथे आली आहे मला भेटायला. चारू तुला रात्रीचं आठवतं ते दायजीच्या खोलीत जाणं, लग्नासाठी होकार मिळवणं, पंप वचन पंप वचन, पंप त्यांना न देणं, नंतर ते स्ट्रगल आणि दायजीचा गेम ओव्हर. आता चारू एवढी घाबरते की मेघना तिला पाणी पाजते आणि म्हणते, मी तुला धमकी नव्हते देत, उलट कालचा प्रकार कुणाला न सांगून तुला सपोर्ट करत होते. कसं आहे ना चारू, कुणी कुठली गोष्ट उगाचच कुणासाठी करत नसतं. जसं तू काल केलं त्याला काहीतरी कारण असणारच ना, right? Ovi, let me guess, दायजीला ओवी आवडत असणार हो ना? आता चारू हो म्हणून मान हलवते. मेघना म्हणते, अगं म्हणून तू एवढं मोठं पाऊल उचललं, वाट बघायची ना. चारू म्हणते, आंटी माझ्याकडे वेळच नव्हता. दायजे श्रीनू आणि ओवीच्या लग्नाला त्यांचा होकार आहे हे आज जाहीर करणार होत्या. मग श्रीनू आणि माझं लग्न कधीच झालं नसतं. मी श्रीनूशिवाय नाही राहू शकत. मेघना म्हणते, कसं आहे ना चारू, ओवीने खोतांच्या घरांसाठी खूप काही केलं, त्यामुळे खोत ओवीला ॲक्सेप्ट करणारच. आणि तसं पण ओवी ही खूप गोड मुलगी ग.
चारू रागाने बघायला लागते. मेघना म्हणते, हां, पण नको तिकडे आडवी येते. अगं हो, तिच्यामुळे माझा एक मोठा गेम फसला होता. चारू म्हणते, कसला गेम? ती ती जाऊ दे आता, खूप जुनी गोष्ट आहे, आपण आत्ताची गोष्ट करूया. आता मी सरळ मुद्द्यावरच येते. आता तुझं एक सिक्रेट मला माहिती आहे. चारू म्हणते, पण तुम्ही कुणाला? मेघना म्हणते, डोंट वरी, तुझं सिक्रेट माझ्याकडं सेफ राहण्यासाठी मी जे सांगते ना ते तुला करावं लागेल. चारू म्हणते, काय? मेघना म्हणते, आता नाही, आता दायजी गेले ना ते दुःख तू कर. आता तुला तुझ्या एक फायद्याचं सांगते. लालीच्या मनात ओवीबद्दल जेवढा तिरस्कार निर्माण करता येईल ना तेवढा कर. आता त्या घरामध्ये ती एकटीच आहे, तिला ओवी नको आहे आणि त्याचा फायदा तू घे. तू हे नाही केलंस ना तुझ्या आणि श्रीनूच्या लग्नाच्या अडचणी अजून वाढत जातील. त्यामुळे आता मी जे सांगते ना ते नीट ऐक. चारू लालीसाठी जेवण घेऊन जाते. लाली झोपून रडत असते. ती ती लाली आत्या, निशीच्या सासूबाईंनी पिठलं भात पाठवला होता, जरासा खाऊन घ्या. लाली रडत म्हणते, मला भूक नाही आहे, घेऊन जा. माझ्या घशाखाली कसा घास जाईल गं? अगं माझी आई गेली आहे, माझ्यावर रागवायची, ओरडायची, पण माझी आई होती ना ती. आता लाली खूप आठवणी सांगते. चारू तिला उठवते आणि म्हणते, मला विश्वासच बसत नाही की दायजी गेली आहे. काल तर चांगल्या चाबूक घेऊन ठणठणीत उभ्या होत्या, पण एका रात्री त्यांची तब्येत कशी काय बिघडली असेल? काय हो लाली आत्या, दायजींना दम्याचा त्रास खूप आधीपासून होता ना, आणि दादांच्या औषधाने त्यांना बरं पण वाटत होतं. लाली म्हणते, आता ती तो काय पंप का काय वापरत होती ना? चारू म्हणते, पंप? तो मदर्स डेच्या दिवशी ओवीने दिलेला तो पंप? लाली आत्या, ओवीने दिलेल्या पंपामुळे काही गडबड झाली नसेल ना? असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.